सुंदर आरोग्याबद्दल काही सुंदर लोक असं सांगतात की आयुष्य जर चांगलं जगायचं असेल, निरोगी जगायचं असेल, आत्मविश्वासाने जगायचं असेल, प्रेमानं जगायचं असेल, तर तुमचे विचार सुद्धा तसेच पाहिजेत, शरीर सुद्धा तसंच निरोगी पाहिजे. आता शरीर निरोगी प्रत्येकाचंच असतं. जे शरीराकडे काळजी घेतली तरी शरीर निरोगी राहतं आणि नाही घेतली तरी शिरोगी शरीर निरोगी असतंच. व्याधी कशा निर्माण होतात? ज्या गोष्टी तुम्ही करायला नाही पाहिजे, ज्या गोष्टी टाळायला पाहिजे, ज्या गोष्टीचा तुम्ही जास्त अतिरेक करता त्याच्यामुळं शरीराचा सत्यानाश होतो. कधी पण लक्षात ठेवा, तुम्ही जास्त जेवण केलं की लगेच पोटाचा घेर वाढतो, जास्त वजन वाढलं की तुमचे गुडघे दुखायला लागतात, गुडघे दुखायला लागले की तुम्हाला अस्वस्थ वाटतं, अस्वस्थ वाटायला लागलं की छातीत कळ येते, छातीत कळ आली की तुम्हाला अटॅक सारखी परिस्थिती निर्माण होते, दरदरून घाम येतो आणि हे सगळं झालं की तुमचा जीव जातो. मग कधी तो मरतोय, कधी हा मरतोय, कधी अजून दुसरा कुणीतरी मरतोय. पण याच सगळ्या लोकांनी एक चैन जर चांगली पाळली, स्वतःसाठी वेळ दिला, स्वतःचा विचार केला, स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतली, तर काय होतं? नेहमी असं म्हणतात की तुम्ही जर तुमचा विचार केला तर तुम्ही फक्त स्वार्थी असता. तुम्ही जर स्वतःचा विचार करून कुटुंबाचा विचार केला तर तुम्ही देशाचा सुद्धा विचार करू शकता. कारण जो सामूहिक विचार करतो तो लोकाभिमुख विचारधारा बाळगतो आणि जो फक्त स्वतःचा विचार करतो तो एकल मनाचा असतो, तो स्वार्थी असतो. आता जो स्वतःचा शरीर म्हणून जरी विचार करत असेल, तो जरी स्वार्थीपणा असेल, मी म्हणतो हलक हरकत नाही, पण स्वतःचा तरी विचार करा. पण ज्यावेळेस एकदा स्वतःचा विचार करता त्यावेळेस एकदा आपल्या कुटुंबाचा पण विचार करा, कारण ते तुमच्यावर अवलंबून असतं. घरातली एखादी स्त्री जर निरोगी असेल, सशक्त असेल, अखल्या अख्ख्या कुटुंबाला ती दिवसभर बिचारी राबते, पण सगळ्यांना आनंदी ठेवते. एक पुरुष जरी तंदुरुस्त असला म्हणजे पुरुष हा स्वतःचा विचार करून स्वतःपुरतं पाहू शकतो. मला याच्या पुढे जाऊन म्हणायचंय की आपण सुरुवात आपल्यापासून करावी आणि जो निरोगी असतो किंवा निरोगी राहण्याचा प्रयत्न करतो तो स्वतःच्या शरीराचा स्वार्थीपणा लक्षात घेऊन तो सकाळी लवकर उठतो, आपल्याला ते अपेक्षित आहे. तो स्वतःची काळजी घेऊन एक्झरसाइज करायला लागतो, आपल्याला त्याचीच गरज आहे.
तो योगा प्राणायाम किंवा इतर गोष्टी करतो. हे करणं त्याला त्याचं आयुष्य वाढवण्यासाठीच ही चेन सर्कल वाढवायची यासाठीच आपला प्रयत्न सुद्धा आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही कधी हा विचार करतोय का की आपलं आयुष्य किती आहे हे कुणी सांगू शकत नाही, की मी या या तारखेपर्यंत जगणार आहे अशी काही तारीख दिलेली आहे का? जशी डिलिव्हरीची तारीख दिली जाते, कधीही लक्षात ठेवा. पण आपलं जेवढं आयुष्य आहे तेवढं आयुष्य आपण जोपर्यंत जगू शकतो तोपर्यंत उत्तम, निरोगी, समाधानी आणि आरोग्यदायी जगायचं. अजिबात कुठलाही आजार झाला नाही पाहिजे. जु जुनी एक लोक म्हणतात बघा, हसत खेळत मेला किंवा त्यांनी त्याच्या कुटुंबातल्या लोकांची फरफट केलेली नाही, मरण चांगलं आलं असं म्हणतात. तुम्ही जर ऐकलं असेल तर जुन्या लोकांचं, ते असं का म्हणतात? व्याधींपासून तो फार लांब असतो. जी माणसं जास्त दिवस जगतात, जी माणसं जास्त जीव दिवस जगली किंवा जी माणसं तुम्ही अशी काटक बघितली असतील त्यांचं वय सुद्धा कळून येत नाही. बरीच अशी लोक आहेत ज्यांचं वय पंच्याहत्तर ऐंशी जरी असलं तरी ती सगळी कामं करतात. कालच एक व्हिडिओ तुम्ही कोल्हापूरच्या एका व्यक्तीचा पाहिला असेल, महाडिक त्यांचं नाव, राजकारणी मंडळी आहे, परंतु ते कारखान्याशी आणि दूध संघाशी आणि म्हणजे काही असेल, वय वर्ष पंच्याऐंशी आहे. मी त्यांचा एक उदाहरण का देतोय, ते ऑफिसमध्ये ऊस खात बसले होते आणि कोणीतरी त्यांच्या व्हिडिओ काढला. आता ऊस खाणारा माणूस समजा दोन तीन जरी ऊस खाणार असेल तर खाली ज्या चोयट्या जमा होतात त्या भरपूर जमा होतात. ते ज्यावेळेस ऊस सोलत होते, पंच्याऐंशी वर्षाचा माणूस ऊस ज्यावेळेस हातात धरला आणि ज्यावेळेस असा सोलत होते तर तो दोन तीन कांड्यापर्यंत सोलला जात असायचा. म्हणजे ऊस खाण्याची टेक्निक त्यांना माहित होती, पण एवढ्या वयाचा माणूस, दात वगैरे त्यांचे, म्हणजे मी का उदाहरण दिलं, त्यांनी सांगितलंय का की माझा व्हिडिओ कुणीतरी काढा आणि तो व्हायरल करा आणि लोक प्रेरणा घेतील? नाही. त्यांच्यातला जो चांगला गुण आहे तो मला तुम्हाला या ठिकाणी सांगावासा वाटला. आज आपली परिस्थिती आहे का हो तशी? दोन कांडे किंवा तीन कांड्याचा ऊस जरी तुम्हाला खायला दिला, लगेच तुमच्या तोंडाला चिरलं जातं, तुम्हाला खाता येत नाही, सोलता येत नाही. तुमचं वय तर फार कमी असतं पण तुमच्या नखरे भरपूर असतात, जीभ थोडी कापली जाते वगैरे वगैरे, काही जे काही ज्या ज्या गोष्टी होणं अपेक्षित आहे त्या होतात, कारण आपल्याला ऊस खाण्याची सवय नाही.
मी म्हणतो आपल्याला कुठलीच सवय नसते. आपण माणसं म्हणजे एवढी भारी आहे ना की आपल्याला चांगल्या सवयी कधीच लागत नाहीत. आता यासाठी काय करावं लागेल? आपल्याला नेहमी शाळेमध्ये शिक्षक लहानपणी कवायती घ्यायचे, कशाही उड्या मारायचो आपण, पण कवायत चांगली करायचो. आणि जी चांगली मुलं करायची त्यांना पुढे उभं केलं जायचं, गळाटा सगळा पाठीमागं थांबायचा, उशिरा येणारे पाठीमागं जॉईन व्हायचे. आम्ही कधीच त्या कवायती आपल्या लहानपणीच्या त्या वयासाठी, शरीरासाठी महत्वाच्या असतात याचा कधीच विचार केलेला नाही. आता आपण ते वय असतं, खोडकर असतं, म्हणजे असं खेळीमेळीच्या वातावरणात, हशी मजाकच्या वातावरणात आपण लहानपणी एक तसं असतं, किंवा आपण लहान मुलं पाहिले तरी तसं असतं, आपल्या घरात सुद्धा तसं. पण ते वय निघून गेल्यानंतर शरीराकडं नंतर आपण कधीच लक्ष देत नाही. आज परिस्थिती तशीच आहे. ज्या महिला खास करून, ज्या मुली किंवा इतर असंख्य त्यांना त्रास असतो. महिलांना पिरियड्सचा त्रास असतो, पोटाचे वेगळे वेगळे विकार असतात, किंवा श्वसनाचा त्रास असतो, हृदयाचा त्रास असतो, ब्रेस्टचा त्रास असतो, इतर सगळ्या गोष्टींचे वेगळ्या वेगळ्या पद्धती. शुगर, डायबिटीस तर काय बोलायचंच नाही, माणसं काय आणि महिला काय. मग ह्या सगळ्यांपासून आपल्याला जर लांब राहायचं असेल, खास करून महिलांनी योगा फार मनावर घेतला, प्राणायाम मनावर घेतला, म्हणून जास्तीत जास्त संख्या त्यांचीच असते. लवचिकता, निरोगीपणा हा महिलांपासून म्हणजे त्यांच्याकडे ती क्षमता जास्त असते. खरं तर will power पण चांगली असते. पुरुष सगळे सूर्यवंशी लवकर उठायलाच तयार नाहीत तर बाकीच्या गोष्टी कधी होणार हे आणि हे वाक्य माझं नेहमीच असतं. आज त्या सगळ्या महिला भगिनींना आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. सगळं कॉस्मेटिक खातोय आपण, केमिकल युक्तच खातोय. भाज्या जरी हिरव्या खायच्या म्हणल्या किंवा आरोग्यासाठी चांगल्यात म्हणल्या, सगळं पेस्टिसाइड आहे त्याच्यावर. गरम पाण्यात धुवून किंवा मीठ टाकून धुवून आम्हाला त्या सगळ्या प्रक्रिया केल्या तरी ते बॉडीत जातं. म्हणून निरोगी राहण्यासाठी, निरोगी शरीर ठेवण्यासाठी चांगलं तर खाच, पण शरीराला व्यायाम सुद्धा द्या. निरोगी राहण्याचा प्रयत्न करा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. मी म्हणतो तुमचं शरीर ज्यावेळेस निरोगी असेल ना, तुमचं मन, विचार आणि बुद्धी सुद्धा त्या पद्धतीनं राहते. प्रयत्न करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्हाला सुख, समाधान, शांती आणि खरंच आनंद जर पाहिजे असेल, छोट्या छोट्या गोष्टीतून पण मिळतो, पण तो मिळवत असताना सकारात्मक विचार तुमच्याशी तशाच वेळी आसपास राहतात किंवा मिळतात ज्यावेळेस तुमचे विचार तसे चांगले राहतील. चांगल्या विचारांच्या लोकांच्या संपर्कात राहा, आनंदात राहा. कितीही संकट, ताणतणाव असू द्या, पण तुमच्याकडे मार्ग काढण्याची जर क्षमता असेल, will power चांगली असेल, तुम्ही कशावरही मात करू शकता. खचून जायचं नाही. लोक मरतात, आत्महत्या करतात, अजिबात नाही.
समोरच्यालाच इतकं वैतागून टाकायचं की आपण एकदम समाधानी राहिलं पाहिजे. याचा अर्थ कुणालाही त्रास द्यायचा नाही. म्हणून स्वतःची काळजी घ्या, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. त्यासाठी वेळ द्या. तो कुठं द्यायचा, कसा द्यायचा, काय करायचं, याच चॅनलवर तुम्ही जॉईन व्हा. लाईव्ह व्हिडिओ पाहत चला, लाईव्ह ऑनलाईन योगाला जॉईन करा आणि निरोगी राहा. धन्यवाद. करे योग रहे निरोग. जय शिवराय.